नमस्कार, AMG GK मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. या चॅनलवरती सर्व स्पर्धा परीक्षांना उपयोगी येतील असे प्रश्न घेतले आहेत आणि हो, आरोग्यासाठीही अतिशय फायदेशीर आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न आहेत पुढील प्रमाणे. प्रश्न पहिला, गौतम बुद्धांचे खरे नाव काय होते? A Siddhartha, B Mahavir, C Vardhaman, D Tejas. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए सिद्धार्थ. प्रश्न दुसरा, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? पर्याय आहेत A doctor Rajendra Prasad, B Pandit Jawaharlal Nehru, C Manmohan Singh, D Atal Bihari Vajpayee. बरोबर उत्तर आहे बी पंडित जवाहरलाल नेहरू. अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हणतात? A Sindhudurg, B Ratnagiri, C Jalgaon, D Nagpur. याचे बरोबर उत्तर आहे सी जळगाव. प्रश्न चौथा, मुंबईची परसबाग कोणत्या शहरास म्हणतात? A Nashik, B Kolhapur, C Thane, D Nagpur. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए नाशिक. प्रश्न पाचवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मठिकाण कोठे आहे? A Rajasthan, B Gujarat, C Madhya Pradesh, D Delhi. बरोबर उत्तर आहे सी मध्य प्रदेश. प्रश्न सहावा, पार्लेजी कोणत्या देशाची कंपनी आहे? A America, B Japan, C चीन, डी भारत.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी भारत. प्रश्न सातवा, महात्मा गांधीजींची जयंती कधी साजरी केली जाते? ए 5 ऑक्टोबर, बी 2 ऑक्टोबर, सी 1 ऑगस्ट, डी 10 ऑक्टोबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी 2 ऑक्टोबर. प्रश्न आठवा, नीरज चोपडा यांचा कोणत्या खेळाशी संबंध आहे? A cricket, B hockey, C tennis, D javelin throw. Video आवडल्यास लाईक करा. बरोबर उत्तर आहे डी जॅव्हलिन थ्रो. प्रश्न नववा, भारतातील पवन ऊर्जा क्षेत्रामध्ये कोणते राज्य अग्रेसर आहे? A Maharashtra, B Tamil Nadu, C Andhra Pradesh, D Gujarat. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी तमिळनाडू. प्रश्न दहावा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? ए 8, बी 6, सी 5, डी 7. याचे बरोबर उत्तर आहे बी 6. प्रश्न 11वा, सोन्याचे दागिने बनवताना त्यामध्ये कोणता धातू मिसळला जातो? ए लोखंड, बी चांदी, सी तांबे, डी पितळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी तांबे. प्रश्न 12वा, कोणत्या देशात कुरकुरे विकण्यास बंदी आहे? ए भारत, बी चीन, सी फ्रान्स, डी इटली.
बरोबर उत्तर आहे डी इटली. प्रश्न 13वा, कोणते फळ फ्रीजमध्ये ठेवल्यास विषारी होते? पर्याय आहेत ए चिकू, बी टरबूज, सी डाळिंब, डी पेरू. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याचे बरोबर उत्तर आहे बी टरबूज. प्रश्न 14वा, कोणत्या देशात कांगारूंची संख्या जास्त आहे? A America, B Sri Lanka, C Australia, D Pakistan. याचे बरोबर उत्तर आहे सी ऑस्ट्रेलिया. प्रश्न 15वा, अयोध्या कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? A Sharayu, B Tapi, C Godavari, D Ganga. याचे बरोबर उत्तर आहे ए शरयू. प्रश्न 16वा, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? A Ganesh Vasudev Joshi, B Gopalkrishna Gokhale, C Bhau Daji Lad, D म गो रानडे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न 17वा, भारतातील सर्वात जुनी भाषा कोणती आहे? A Sanskrit, B Marathi, C Hindi, D इंग्रजी. याचे बरोबर उत्तर आहे ए संस्कृत. प्रश्न 18वा, डेटॉल कोणत्या देशाची कंपनी आहे? A Pakistan, B Japan, C Bharat, D England.
याचे बरोबर उत्तर आहे डी इंग्लंड. प्रश्न 19वा, सूर्यकिरणांमुळे कोणते जीवनसत्व मिळते? ए जीवनसत्व सी, बी जीवनसत्व ए, सी जीवनसत्व डी, डी जीवनसत्व के. याचे बरोबर उत्तर आहे सी जीवनसत्व डी. प्रश्न 20वा, कानात गोम शिरल्यावर लगेच कानात काय टाकावे? ए खोबरेल तेल, बी केरोसिन, सी कोकम रस, डी मिठाचे पाणी. याचे बरोबर उत्तर आहे डी मिठाचे पाणी.